दैनिक आपला मतदारसंघ. दोन्ही पायांनी अपंग पण जिद्दीने व्यवसाय उभारला. आता संसार वेलही बहरली. खेडगावात पार पडला दिव्यांगाचा आदर्श विवाह. चाळीसगाव. परिस्थिती कितीही विपरीत असली तरी तो जिद्दीने पुढे जातो, तो यशस्वी ठरतोच. तो जन्मजात दोन्ही पायाने अपंग. आपण दिव्यांग आहोत म्हणून कुठंच बसण्यापेक्षा परिस्थितीचा धैर्याने सामना करीत स्वतःच्या दिव्यांगत्वावर मात करीत स्वयंउद्योगी बनून त्याने आपली ओळख चाळीसगाव तालुक्यात निर्माण केली. स्वतःचा डीजे व्यवसाय सुरू करून अतिशय चांगला परिचय व संपर्काच्या जोरावर त्याने आपला व्यवसाय थोड्या दिवसातच वाढवला, थोड्या दिवसातच मोठ्या प्रमाणात वाढवला. या व्यवसायाच्या जोरावर वाटचाल करीत असतानाच आयुष्याच्या सप्तपदीचीही संधी चालून आली. परभणीच्या काजलची साथ मिळाली आणि आयुष्याचा संसार बहरला. एकमेकांचे आधार बनले. खेडगाव येथे बुधवारी हा आगळा वेगळा विवाह मोठ्या आनंदात पार पडला. तालुक्यातील दिव्यांग येथील देवराम हेमराज रावते हे दोन्ही पायांनी अपंग दिव्यांग असूनही स्वतःच्या दिव्यांगत्वावर मात करत देवराजांनी स्वतः उद्योगी बनून आपली ओळख तालुक्यात केली. व्यवसाय चांगला चालत असताना आणि व्यवसायाच्या निमित्ताने फिरत असताना अनेकांच्या व्यवसायाच्या निमित्ताने फिरत असतानाही अनेकांच्या नजरेसमोर देवराम हा कधी बोहल्यावर चढतो असे त्यांना वाटत होते. मात्र लग्नाच्या गाठी लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात असे म्हणतात, पण त्याचे रेशीम धागे आपणच जुळवायचे असतात. ते गाठ पडली काजलची. काजल ही दिव्यांग. दोघांनी एकमेकांना आयुष्यभर साथ देण्याची भूमिका घेतली आणि देवरामच्या आयुष्याच्या जीवनात काजल रूपी सप्तपदींनी प्रवेश केला. दोघांचा विवाह बुधवारी खेडगाव येथे उत्साहात पार पडला. या अनोखा विवाह सोहळ्याला प्रेरणा दिव्यांग विकास संस्थेचे अध्यक्ष निळकंठ साबणे यांच्यासह सर्व पदाधिकारी व गावातील नागरिक व मित्रमंडळी उपस्थित होते. आनंदी वातावरणामध्ये विवाह सोहळा पार पडला. उपस्थितांनी सर्वांचे स्वागत व अभिनंदन केले. दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलतर्फे देवराज देवराम हेमराज रावते तसेच काजल या दोघांना विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.